अधिकारी तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची काय व्हायचं ते आज तहसीलदाराची गाडी फोडली उद्या आमदाराशी फोडतो फासावर कडाय शेत करण्यासाठी काय नव्हत तुम्ही आमची दिवाळी आमदार आणत ते नव्हतं झालं मजेशीर बसून तुम्ही मस्त बस पगारी काढता शेतकऱ्याचे फाशी घ्यायला पण शेतकरी आज कवडी बोल झाला शेतकरी कवडी बोल जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जवळ भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक <usurna> तेव्हा तुमची अधिकारी लोक काही पगारी होतात तुम्हाला जाणीव असा फायदे या गोष्टीची काय व्हायचे ते उद्या हो आज तहसीलदाराची गाडी फोडली उद्या आमदाराची फोडतो फासावर चढा तयार शेत करण्यासाठी काय लवऱ्या तुम्ही आमची दिवाळी आमदारात कुठल्याही भावी घेणार नाही काय फाशी जरी झाली तरी ती भगतसिंग असायची तयार आहे ते फाशी घ्यायला

はい,い。いい <laughs>